ते एक त्या एक बोर्ड लावला असं त्याच्यावर हे केलं म्हणजे काम बंदी घातली की याच्या दुकानात आपण दारी आणि जायचं ना डाळी घालतो बहिष्कार टाकला ज्या भावावर त्यांनी अन्याय केला त्या भावाविषयी आमचे छगन भुजबळ साहेब काय बनले नाही आले ते तुमच्या दुकानावर नाही येऊ द्या नाही आले तर नाही येऊ द्या त्यांनी आपापसात त्यांचे त्यांचे भाग होते मला सांगा भाऊ

शिरा म्हणतोय चोर म्हणतोय भ्रष्टाचारी म्हणतोय काय काय बोलतोय वाटते तो तो मुलगा त्या फेसबुकला बोलतोय इतक्या मी पाणी समाजासाठी माझं प्राण त्याग करत अरे अशा देशासाठी कितीतरी लाखो नेत्यांनी महामानवांनी त्याग केलाय समाजासाठी देशासाठी एक एका समाजासाठी तू त्याग केला तर कोणाला काय फरक पाहिजे नाही एवढीच मी तुम्हाला विनंती करते आणि इथून पुढच्या काळात कुठलेही आपले याचे नेते आहेत आपल्या सगळ्या समाजाचे नेते जानदा साहेब असू द्या आपण भाई थी, थी भाई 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 महिला कार्यकर्ती छगन भुजबळ साहेबांबद्दल एवढे वाईट रीतीने वाईट वाईट शब्द वापरून ती बोलत होती इतका उद्घाट केला त्या बाईनी आणि ती महिला भगिनी त्या जबांगाला शिव्या घालतीय तिने मराठा बांधवांचे डोळे उघडले तिने मराठा समाजाला सावध केले हा जाणार्या याला बोलून బా సన్మా బీ